गुड मॉर्निंग भावांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Abhijit trucking vlogsमध्ये. तर आपण आज आलोय भरायला इकडं शिळफाट्याला आलो आहे आणि आपल्याला भेटला आहे असं सातारचा माल भेटला आहे. लाकडं आहे ती बाहेरून आलेली, देवदारची लाकडं आहेत, ते आपल्याला न्यायच्यात सातारला. काल आलो होतो भरून ह्याच्यावरनं, आपल्या लोणंदवरून आलो होतो भरून नावाशिवाचं. तर काय नावाशिवाला आपली गाडी काल काय खाली झालीच नाही. मग आता काल मग काय लोड भेटला नाही आणि काय नाही. मग आता आज आलो इथं आणि इथं बघा लावली आता गाडी आपली. ह्या कंटेनरमधनं जे आणली बाहेरून लाकडं, ते लाकडं आपल्या गाडीमध्ये भरायच्यात. लोडिंग झाले सुरू आणि हा 20 फुटाची पट्टी देवदारचं लाकूड आहे, जर्मनीवरून आणले आणि लावली आता आपली गाडी पण भरायला आणि सुरू पण झाली या. बघू आता किती टाईम लागतोय काय. आणि आपल्या गाडीत टाकला एक बंडल आणि थांबवले परत मधनंच, त्यांना दुसरी गाडी घेतली भरायला. इकडे लावली गाडी भरायला आणि दुसरी घेतली मधनंच गाडी आणि आपली ठेवली इकडं बाहेर. काल आलो होतो भरून आपण ह्याचं JNPTचं आणि तिथं आपल्याला बोललं होतं की पुढचा जो आपण ज्याच्याकडून माल घेतला होता तो म्हणला होता सकाळ सकाळ तुमची गाडी होऊन जाईल खाली, पण काय गाडी लवकर नाही झाली खाली, गाडीला लागला भरपूर उशीर. आणि असा विषय झाला की आम्ही तिथं कंपनीत गेलो ना, आपण जे म्हणजे भारत गिअरचं सामान घेऊन गेलो होतो, त्याचं काय झालं, त्याचं पेपरमध्ये काहीतरी चुकलं होतं पेपर, त्याच्यामुळं ते म्हणले की मग आता काय आहे की पेपर बनवायला लागतील, त्याच्यामुळं मग टाईम लागला. मग पेपरचं काय झालं, ते पेपर मग साहेबांना इकडं मेल केला भारत गिअर कंपनीला. मग मेल करून मग त्यांना काय केलं, त्यांना ते काय चूक झाली असेल आणि ते पुढं माल पाठवतात त्यांना बाहेरच्या देशात कुठंतरी बाहेर माल पाठवायचा होता. मग त्यांना तो माल हे केला, मग त्याचा पेपर व्यवस्थित केलं, म्हणजे काय असेल चुकलं होतं काय ते त्यातमध्ये काहीतरी एक का दोन बॉक्सचं काहीतरी बिल लावायचं राहिलं होतं त्याच्यात. मग त्यांना <clears throat> ते व्यवस्थित केलं आणि मग तोपर्यंत वाजले 3 वाजले. मग 3 वाजेपर्यंत आपण आधी केलं होता 10 वाजता फोन, भरपूर जणांना फोन केला होता, पण फोन करून करून वैताग आला लय. मग काही माल पण नव्हता आणि सोमवार होता आणि महिना स्टार्टिंग पण होता, त्याच्यामुळं काय माल तर भेटला नाही. मग काल रात्री आपल्या जोडीदाराच्या वडिलांना दिला माल ह्यो. ती आपली गाडी झाली मग संध्याकाळी 3 वाजता झाली खाली, 3 वाजता. मग 3 वाजता खाली झाली. मग परत ना मार्केट तर मग संपलं ना परत मार्केट, मालच नव्हता मार्केटमध्ये. मग रात्री मग आपण काय केलं, गाडी खाली वगैरे केली. मग सगळ्यांना ट्रान्सपोर्टवाल्यांना फोन केला 2-3 जणांना, तर ते म्हणले आता काय मन स्टार्टिंगमुळं तर काय माल नाही.
म्हणलं महिना स्टार्टिंगमुळं तर माल काय नाही. मग म्हणलं ते म्हणलं मग या म्हणलं वाशीला. वाशीला गेलो, मग मित्राच्या वडिलांना दिला आपल्याला माल. तिथला शिळफाट्यातनं भरायचे, शिळफाट्यातनं भरून आपलं सातारला खाली करायचं आहे. भाडं आहे तर चांगलं आहे. आता कालचा दिवस तर असाच गेला बाहेर. कालची रात्र काढली झोपून. मग आता आज सकाळ सकाळ झालं नियोजन. मग आपलं आता आलोय भरायला. आणि आलोय तर इथं गरमी तर एवढी आहे, भरपूर आहे. घाम तर एवढा आलाय, नको नको झाले, पुसून पुसून घाम. तर हात दुखायला लागले, एवढं उकाडते, गरमी भरपूर आहे. फॅन लावला तरी फॅननं पण गरमी जाईना, एवढं तर उकडायला लागले आणि काय बेकार अवस्था आहे आजची. चालते मग आता बघू, आता करून घेतो आता लोडिंग. आता मधनंच त्यांना गाडी घेतलेली दुसरी भरायला. आता बघू आपली गाडी भरायला घेतात का कसं काय. तर आपण आलतो सकाळी एक आलतो 10 वाजता आलतो इथं गोडाऊनला. आणि इकडे चाललंय बघा आता मधनंच कोणाच्या पण कसं गाड्या घ्यायला चाललेल्या. ह्याच्यात त्याच्या गाड्या घेतल्या त्या मधनं आदनं आणि आपल्याला ठेवलं इथं अडकून. आता दोन भरले तर दोन पॅलेट भरल्यात. आणि त्यात काय झालंय की पार्टीवाल्याला कोणता माल पाहिजे तेच कन्फर्म नाही अजून, त्याच्यामुळं मग त्यांना गाडी रखडावली आहे. आणि मधनं आदनं लोकलच्या गाड्या ह्या त्या त्याच्यामुळं त्यानं केलंय बंद आत्ता जरा भरायचं. मग काय आता बघू, पार्टीवाला फोन उचलत नव्हता सकाळपासून. मग त्याला कुठला मटेरियल पाहिजे तेच माहीत नव्हतं, म्हणून मग इकडं ते आपलं क्रेनवाल्यानं चालवलं दुसरंच परत ना. मग त्याच्या मागं त्याचं काम आहे. मग त्यानं आपलं ते कंटेनर आला आहे 40 फुटी, ते कंटेनर खाली करायला चालला आहे. आणि आता वाजले ते 2 वाजता उचललाय पार्टीवाल्याला फोन. गरमी तर एवढी या, तर गरमीनं केलंय नको नको केलंय. गाडीत बसलं फॅन लावला तर फॅननं पण नुसती गरमी लागते, नुसत्याच फॅन पण नुसत्या जळाय मारतोय. आणि इथं बसायला पण जागा नाही कुठंच आणि काय नाही. सावलीत बसावं तर वरनं पारवं वरनं हाकते अंगावर. काय साधी तर आहे का? गाडीत बसावं तर गाडीत गरम लागते आणि इथं वरती बसावं आपलं ह्या शेडमध्ये बसावं म्हणलं तर वरनं पारवं हाकते तर वरनं अंगावर. मग काय सगळी तरास झाली आहे. बघू आता म्हणला एक अर्ध्या पाऊण तासात घेतो भराय, भरून सोडतो. बघू आता किती अजून वेळ लावतो या. भरपूर मोठं टिंबर मार्केट आहे हे सगळं मार्केट. आणि एक मोठा गाळा आहे ह्यो. इथनं भरपूर मोठा गाळा आहे, म्हणजे भरपूर लाकडं आहे ती. हे सगळे देवदारची हलकी लाकडं आहे ती, हलकी म्हणजे भरपूर हलकी लाकडं आहे ती. आणि ह्याला वजन बिजन काय नसते आणि काय नाही. आणि आपलं पेट्या बिट्या बनवायला वापरतात ह्याची कंपनीमध्ये आपल्या, म्हणजे पार्सल काय पाठवायचं असेल त्याला बनवतात. म्हणजे जो महागातला पार्ट आहे त्याला रॅपिंग वगैरे करतात ह्यांना पेटी बनवून आणि त्यात पॅकिंग करून मग ती बाहेर देशात कुठं काय पाठवायचं असेल तिकडं पाठवतात. मग इथं भरपूर लाकडं आहेत अशी, लय म्हणजे लयच लाकडं आहे ते बाहेरून आलेले, ते एक्सपोर्ट करतात लाकडं, बाहेरनं आणतात आणि आपल्या इकडे विकतात.
आणि आता झाली, आता कामगारांना सुट्टी झाली जेवायला. जेवायला सुट्टी झाली, ते म्हणलं तर आता येतो एक अर्धा पाऊण तासात, नंतर ना भरतो म्हणलं तर गाडी. बघू आता किती वेळ लागतो. तर अर्धा तास झाला जाऊन त्यांना जेवायला. येतो म्हणलं तर अजून अर्ध्या तासानं. बघू मग, तोपर्यंत वाट बघायची. क्रेन आलं पण गेलं जेवायला. इथं पुढं लावली क्रेन, ती पण जेवायला गेलं. आता आपण मगाशी चालतो नाश्ता करून, त्याच्यामुळं काय नाही. त्याच्यामुळे आता निवांत बसलो. आता आता पारवा बिरवा लावल्यात सगळं हाकलून. इथनं वरती बसलो होतो तरी हा इथं वरती बघा एक पारवा, ती वरनंच हाकते त्या अंगावरती, त्याच्यामुळे वरनं इथनं हाकलले. आणि निवांत आता बसलो इथं खाली सावली, जरा बरं वाटतं. बाहेर लय उकडत होतं आणि आतमध्ये बसलो निवांत सावलीला. आणि खुर्ची पण भेटली जरा बसायला, मग बसलो जरा टेकून निवांत. आता झाली आपली, आता इथं गाडी भरून झाली या. जेवणाच्या सुट्टीनंतर यांना केली भरायला सुरुवात. आणि आता इकडं लावायची गाडी आपल्याला दुसऱ्या गोडाऊनला. आणि आता बघू मग आता कधी होती गाडी भरून. आता रिवर्स काढायला लागले आणि इकडं लावायची क्रेनच्या मागं तिकडं. इथं आपल्याला टाकायचं चार बंडल आणि ते बंडल चार टाकून झाले. आणि आता गाडी निघाली पुढं. इथं पुढं आपल्याला एक बंडल टाकायचा आहे पुढच्या गोडाऊनमधनं. हाईट तर भरपूर आली आहे, हाईट भरपूर आली, पण आता काय करता, आता मालच नाही काय मार्केटमध्ये, म्हणून भरायची बारी आली. आणि आता एवढंच भेटलंय नशिबानं माल. आता चाललोय आता दुसरा इथं पुढं लावायचा एक बंडल भरायचा ह्यातला. होईल आता एक अर्ध्या पाऊण तासात भरून होईल गाडी. जेवण करून आल्यावर त्यांना घेतली भरायला गाडी. आणि आता राहिला फक्त एकच बंडल राहिलाय. आणि आपल्या गाणा भावाला बसवायला चालू आहे गाडी. हे गोडाऊन आहे, पहिली पण आपण इथंच लावली गाडी आणि आता पण लावली इथंच. आता ह्या कंटेनरमधनं काढायचं आहे बंडल वाटतं, टाकायचं आपल्या गाडीमध्ये. तर बघू कसं काय करतात, काय नियोजन. आता आपण लावली दुसऱ्या गोडाऊनला गाडी आणि झालाय प्रॉब्लेम असा की आता इथं एक अजून बंडल टाकायचा एक मोठा, पण ते बंडल काय झाला विषय, हा बंडलची मग हाईट लय वर होईल आणि रिक्षावरती मग ते गाडी झोला मारल. त्याच्यामुळे मग त्यांना काय केलं, तर हा बंडल जे आहे पूर्ण हा सगळं हा बंडल फाटीमध्ये टाकायचा सगळा. म्हणजे ह्याच्याबरोबर एक आणि एक बंडल बसेल इथं वरती. म्हणजे आपली जशी ऑर्डर होती तसं म्हणजे माल आपण घेऊन जाता येईल आपल्याला. मग आता चाललं इथं जरा त्यांचं ह्या ह्या गट्ट्यात थोडं थोडं माल काढून इथं टाकायचं, म्हणजे जरा दुसरा बंडल बंडल बसेल. चाललंय जरा त्यांचं डोक्या डोक्यानं चाललंय. आणि जरा झालंय पावसाचं पण वातावरण, उकाडतंय पण जास्त इकडं भरपूर मोठं. ह्यो कंटेनर अजून आलाय खाली करायला, सकाळी आलाय हा पण 7-8 वाजता आलेला आहे. आणि इकडं पुढं पण आलाय कंटेनर हा. आणि हा पुढचा आपला हा रोड आहे आपला ह्याचा आहे कळंबोलीवरनं जातो हा भिवंडीला रोड, मुंब्रा बायपास आहे हा पुढचा.